शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांचे मनमाड नगरीत सहर्ष स्वागत. 22 ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी 2 वाजता मनमाड चांदवड रोडवरील सगळे लॉन्स येथे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र स्वाभिमान सभा व निष्ठावंत शिवसैनिक कार्यकर्ता मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि नागरिकांनी उपस्थित राहावे. स्वागतोत्सुक गणेश जगन्नाथ धात्रक, शिवसेना नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, मनमाड. केंद्र सरकारनं संसदेत अध्यादेश काढून तात्काळ अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातींचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करून संसदेत कायदा पारित करावा. अशा प्रकारचं अपवर्गीकरण आणि क्रिमिलेयर रद्द करण्यात यावे. अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण नव्या सूचीमध्ये समाविष्ट करावे. जातीनिहाय जनगणना करावी व त्यासाठी नाशिकच्या नांदगाव शहरातील बहुजन समाजातील फुलेशाहू आंबेडकरवादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी या आशयाचं निवेदन नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना देण्यात आलंय. दिलेला शब्द पाळणारा, आई बहिणीच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा राहणारा, नागरिकांच्या समस्यांसाठी भिडणाऱ्या आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा नेता, दबंग नगरसेवक माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महिला आघाडी पदाधिकारी आणि नगरसेवक. मनमाड शहराची बुलंद तोफ, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणारा, पक्षनिष्ठा जपणारा आणि राजकारणात समाजकारण शोधणारा युवा नेता माननीय लियाकतभाई शेख यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड शहर, सर्व पदाधिकारी.